नमस्कार, तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत बारामती येथील भारतातील सर्वात मोठ्या कृषी प्रदर्शनामध्ये. या कृषी प्रदर्शनामध्ये आंध्र प्रदेश येथील पुंगनूर गावातील पुंगनूर जातीची गाय या ठिकाणी कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. ही जात भारतातून नामनेश अं, नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे. हे ह्याचे संवर्धन हिंगणे या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, लोकशाही भारतमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी किशोर भानुदास सिंगणे, अ, मूळ बारामती आणि या ठिकाणी डॉक्टर आप्पासाहेब पवार अ, पशुपक्षी प्रदर्शनामध्ये आपण या पुंगनूर जातीच्या गायी इथं अ, ठेवलेल्या आहेत. आणि या गायीचं वैशिष्ट्य असं आहे की या गायीची उंची साडेतीन ते चार फुटापेक्षा जास्त होत नाही. ही गाई सर्वसाधारणपणे दीड ते दोन लिटर कमीत कमी दूध देते. या गायीच्या दुधाची फॅट ही सात आहे आणि या गायीला सात ते आठ किलोपेक्षा जास्त खायला लागत नाही. मुळात ही गाई नामशेष होत चाललेल्या प्रजातीतली एक गाई आहे आणि या गायीचं संवर्धन करण्याच्या हेतूने आणि महाराष्ट्रामध्ये योग्य किमतीमध्ये या गायी लोकांपर्यंत उपलब्ध करून लोकांनी या गायींचं संव संगोपन करून या जातीचं संवर्धन करावं या उद्देशाने आपण हे अ, काम एक स्तुत्य काम हाती घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आम्हाला डॉक्टर आप्पासाहेब पवार पशुपक्षी अ, प्रदर्शन आणि के व्ही के यांचं खूप चांगलं मोलाचं मार्गदर्शन मिळतं, त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो. आणि पुढेही अशाच पद्धतीचं शेतकऱ्यांना अ, एक अ, मदतीचा हात मिळावा आणि म- अशा पद्धतीची मदत जर झाली तर आ- आणखीन उत्तम पद्धतीने ज्या नामशेष होत चाललेल्या प्रजाती आहेत त्यांचं उत्तम पद्धतीने संगोपन आम्हा लोकांना, शेतकऱ्यांना करता येईल.
किती वर्षापासून आपण गायचे संवर्धन करत आहात?
एक सर्वसाधारण तीन वर्षापासून या गायीचं आपण संवर्धन करतोय. या गायीचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की आंध्रामध्ये डॉक्टर नाडीपती, राजू नाडीपती म्हणून गेले पंधरा ते वीस वर्ष या गायींवरती खूप मोठं काम करतायत, याच्यावरती संशोधन करतायत. यांनी याच्यामध्येच एक छोट्या म्हणजे सर्वसाधारणपणे दीड ते अडीच फुटी उंचीपर्यंतच्या गायी बनवलेल्या आहेत. त्या गायांच्या किमती सर्वसाधारण दीड ते दोन लाखापासून पुढे सुरू होतात आणि या ओरिजिनल ब्रीडच्या गायी आहेत, यांची उंची तीन ते चार फूट असते. या गायी सर्वसाधारण साठ सत्तर हजारापासून सव्वा ते दीड लाखापर्यंत त्यांचं ब्रीड कसं आहे त्या पद्धतीने आपण त्या लोकांना देतो.
या दूध दोन ते तीन लिटर गाय देते.
दीड ते दोन लिटरच्या आसपास सर्वसाधारण या गायी देतात.
साधारण गायप्रमाणे रेट असतो का जास्त रेट न मिळतो?
अ, सर्वसाधारण अ, या गायींचे जे रेट आम्ही ठरवलेले आहेत त्यांच्या टक्केवारी किती आहेत, किती पर्सेंटेजमध्ये त्या पुंगनूरच्या जवळ आहेत, त्यांचे रंग कोणते आहेत, त्याची किती वेतं झालेली आहेत, त्याच्यानुसार आपण याच्या किमती ठरवतो. आणि सर्वसाधारण या गायी पाच ते सहा महिन्याच्या गाभण असतानाच आपण लोकांना त्या देतोय की जेणेकरून त्यांच्या घरी गेल्यानंतर अजून एखादं वासरू किंवा कालवड तिला होईल आणि या गायीचं उत्तम पद्धतीने संवर्धन होईल.
या गायीचं आयुष्यमान किती असतं काय सांगा?
या गायीचं आयुष्यमान सर्वसाधारण वीस ते पंचवीस वर्षे.
आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सुद्धा या गायीचे संवर्धन केलेलं आहे. अ, त्यांच्याकडे सुद्धा ही गायमध्ये आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला मिळाले. काय सांगा त्याबद्दल?
अगदी बरोबर आहे. खरं तर नरेंद्र मोदी साहेबांनी या गाईचं ज्यावेळेस प्रमोशन केलं, अ, स्वतः दिल्लीमध्ये त्यांच्या राहत्या घरी त्यांनी प्रमोशन केलं, तेव्हापासूनच ही गाई पूर्ण जगभर अ, ओळखीस आली. लोकांना हेही कळून चुकलं की भारतामध्ये एक अ, पौराणिक गाई की जिची उंची सर्वसाधारण तीन ते चार फूट आहे आणि व्यासमुनी, अ, ऋषीमुनींपासून, कपिल ऋषींपासून या गायींचे उल्लेख, वशिष्ठ मुनींपासून या गायीचे उल्लेख हे पौराणिक मिळत आहेत. बालाजी मंदिरामध्ये या गायीचं फार मोठ्या प्रमाणात संवर्धन केलं जात आहे आणि ही पौराणिक गाय असल्यामुळं बालाजी मंदिरात या गायीच्या दुधाला आणि या गायीला एक विशिष्ट पद्धतीचं फार मोठं महत्त्व दिलं जातं.
तर मंडळी, आपण पाहिलं हे पुंगनूर जातीची गाय आहे. मूळची आंध्र प्रदेश येथील पुंगनूर अ, मधील असल्यामुळे ह्या गायीला पुंगनूर हे नाव दिलेलं आहे. संपूर्ण देशातून ही नामशेष होण्याच्या मार्गावर, मात्र संवर्धनामुळे आता ही जात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि याचं संवर्धन असल्यामुळे ह्या जातीच्या गायीचं प्रमाण भारतामध्ये वाढेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटण मधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.